आई.
काय म्हणतो गौरी?
आई, तुम्ही म्हणता ना त्या सातूचं भाजून ठेवतो, चण्याची डाळ किती घेऊ म्हणतो? चण्याची डाळ किती घेऊ आणि गहू किती घेऊ आणि अजून काय टाकू त्याच्यामध्ये?
आ पाय, आता दरवर्षीच तर दळतो वा आपण सातू, तरी तुला अंदाज नाही माहित झाला काय? दरवर्षी तर करतो आपण.
आई, ह्या वर्षी कल्पना आहे ना घरी आपल्या आता, तर म्हणून म्हणतो का थोडस जास्त घेऊ काय?
हो हो गौरी, बरोबर आहे हो तुया. कल्पना बी आहे आणि बेबीबाईच्या इथं बी नेऊन द्या लागन आणि इथं कांताच्या घरी बी नेऊन द्या लागन. तर हे पाय, तू असं कर, अदलीभर हरभऱ्याची डाळ घे, अदलीभर गहू घे, इलायची टाकजो त्याच्यामध्ये छटाकभर, जिरं बी टाकजो आणि बस एवढंच.
अदलीभर म्हणजे आई, अदलीभर म्हणजे किती घेऊ?
अदलीभर म्हणजे 1 किलो, 1 किलो सोन्याची म्हणतो हट बापा. 1 किलो हरभरा डाळ घे, 1 किलो गहू घे आणि पहिले धुवून टाक त्याले आणि सुकू दे. वर तर छतवर नेऊन टाक, आज तसंही पाणी नाही आहे, छतवर नेऊन टाक, सुकू दे आणि चांगले सुकले, चांबट चांबटच, एकदम नाही सुकलं पाहिजे, चांबट चांबटच लक मग ताव्यावर भाजून टाक मस्त चांगले, इकून तिकून काडे काडे चट्टे लागेवरी भाजून टाक. आणि मग भाजल्यानंतर त्याच्यावर टाकजो, त्याच्यामध्ये इलायची आणि जिरा टाकजो. हं?
समजलं समजलं आई, बरं ठीक आहे, ठेवतो मी, भाजून ठेवतो. मग कधी जाण तुम्ही दडाले?
जाईन ना मी, 4 वाजता जाईन मी. आता पटकन तो तू धुईधाय करून वरत वाळू टाकून घालून दे, मी 4 वाजता जाईन मग शांतीनं मस्त आणि आनंद दळून मस्त सत्तो.
बरं आई, ठीक आहे, मी धुवून टाकतो पहिले, छतवर वाळू घालून देतो.
हो, पाहिजो पाण्या पावसाची पाणी पाहत राहायचो, नाही तर बस वाढत वाढत घालून देशील आणि त्याच्यावर पाणी येईल. पाहिजो, लक्ष देजो वाढत घालशील तर.
हो आई, ठीक आहे, मी वरतच बसली राहतो ना वाडेपर्यंत, उतरतच नाही खाली, डायरेक्ट घेऊनच येईन.
बरं, तुझ्या हिसाबानं जसं वाटते तसं कर आणि पण तयार करून ठेव, घेऊन जाईन दडाले.
ठीक आहे आई, मग कुठं चालल्या तर तुम्ही?
हा, चालली इकडे, पाहतो ना आता कोणी सोबती सापडते काय तर दडाले जावाले, मग संग मग चाललो जाऊ. कोणी सोबती भेटन तर जाईन ना त्याच्यात, नाही तर तू जात काय गौरी, तू जाय, असं कर, तू चालली जाय, तू दडून घेऊन ये. हं?
आई आई, मी कधी नाही दडलो ना, मी चक्कीवर कधी नाही दडाले गेले, मला समजत नाही आई. तुम्ही लागन ना, मी भाजीपाला घे आणत जाईन, पण हे दडून दडून मला नको सांगा, तुम्हीच घेऊन या ना, तुम्हीच घेऊन या जा, तुम्हीच जा ना. आता आता मला जीवावर बी येते जावाले, तुम्हीच जा ना.
हे अशी आहे, तू जोर खातो, तू जीवार येते तुले बाहेर निघाले हिंडाले फिराले. लोक म्हणते सुनीले व्यवहारात नाही, सुनीले स्वयंपाक घरात ठेवलं न व्यवहार सासूच्या हाती, असे लोक म्हणतात. पण सुनच नाही ना, त्या सुनच नाही घेत म्हणते ना व्यवहार, तर मग सासू कशी देईन? आता मी तुला व्यवहार देतो म्हणतो तर तू घेवायला तयार नाही, तुला फक्त स्वयंपाक घर पाहिजे, व्यवहार नाही पाहिजे.
आई, ते लोक काही म्हणा, पण व्यवहार तुमच्याच पाशी ठेवा. ते स्वयंपाक घर बरं आहे, बरं आहे मध्ये मी स्वयंपाक पाणी करतो, भांडे घासतो, ते बरं आहे, दिमागाचा वापर नाही करायला लागत. <laughs>
<laughs> हो माय, बरी आहे हो बापा, बरी आहे, दिमागाचा वापर नाही करायला लागत. <laughs> हा, पण जिथं गरज पडते ना तिथं करावी लागते. हं, बरं ठीक आहे ते, आता मी गोष्टी जास्त नाही करत, नाही तर लोक बोर होतेत बापा, मग बोलतेच म्हणते व्हिडिओ मध्ये. <laughs> रमा, भाजले का हो ते डाळ ना गहू भाजले काय? हो बाई, भाजले. भाजून घेऊन मी ठेवले. 2-2 किलो भाजले, 1 किलो तुमच्यासाठी आणि 1 किलो माझ्यासाठी. तर आजच नेऊ का दळाले? म्हणतो उद्या घेऊन जाऊ दळाले आणि मग उद्याच घेऊन येऊ. उद्या काही नेशीन, काही स्वयंपाक करशील? आजच चाल ना घेऊन संगच. आजच चाल संग, आजच दळून घेऊन येऊ आणि उद्या आपण जाऊच नाही. उद्या नागपंचमी साजरी करून घेऊ. सणावार आली काय, सुट्टी नाही काय? सणवार साजरा करून घेऊ आणि मग लागन तर परवाच्या दिवशी जाऊ ठेल्यावर. आज घेऊन घे ते, आज घेऊन घे संग. जे काही आणायचं आहे ते यादी बी तयार कर. उद्या येत, आज येता येता घेऊन येऊन उद्या जाऊ नाही उद्या. असं म्हणता का ताई, उद्या जाऊ नाही? ठीक आहे, मग आजच घेऊन घेतो मग दळाले. मला वाटलं की उद्या बी जाऊ बा, उद्या जाऊ तर मग उद्याच दळून घेऊन येऊ असं मा मनाले वाटलं. नाही जाऊ म्हणता तर मग आजच घेऊन घेतो मग. हो, घेऊन घे, आजच दळून घेऊन येऊ. आणि तुला काय लागते ते तिकूनच घेऊन येऊन जाऊ. इथं मग बेबीबाईच्या दुकानात धावा लागते मग सकाळीच, त्याच्यापेक्षा येता येता तिकूनच घेऊन येऊ. हो ताई, नारळ, अगरबत्ती हे ते लागन आणि ते रवा गिवा हे ते लागन. हो, आणि हरभऱ्याची डाळ आहे मापाशी त्या घरी. वाचली, वाचून ठेवली का बस? पुरी भाजली? पुरी भाजली ताई. उद्या पुरणाचं बनवा लागते काय तर? मी पुऱ्या बनवून म्हणतो बा, साधं साधं. खीर तर नाही बनवा लागत, दुधाचा पदार्थ नाही बनवा लागत. बस साधं साधं बनवून घेईन मी, गोड बनवून घेईन आंब्याचं. मग मी आंब्याच्या उसल्याचं, पुरणाचं नाही बनवून म्हणतो. पुरणाचं मी दसऱ्याला बनवून म्हणतो. तुम्ही पुरणाचं बनवान काय उद्या? नाही वा, ते पुरणाचं नाही बनवा लागत, पण ते काहीतरी दिंड म्हणते ते बनवा लागते ना उद्या. नागपंचमी स्पेशल आहे ना, पुरणाचा दिंड ते बनवून म्हणतो, तर म्हणून म्हणतो. आहे काय डाळ? नसन तर घेऊन येतो आज, मा घरी आहे, मा घरून घेऊन येतो. बरं ताई, मग देऊन देजा. पावभरात होऊन जाईल ना? हो, होऊन जाते. काय जास्त खातो काय आपण ते गोडधोड, पाण्या पावसाचं तसंही होऊन जाते. बरं ताई, ठीक आहे, मग देऊन देजा मला. घे मग, आण पटकन दह्याचं आणि चल घेऊन. हो बाई, चला तुम्ही चला ना बाहेर, येतो मी घेऊन. हो ये, मी थांबतो बाहेर. गौरी दीदी, इसको क्यों सुखा रहे हो आप?
ये सत्तू बनाने के लिए. क्यों, तुम्हारे इधर नहीं बनाते सत्तू?
नहीं दीदी, हमारे इधर तो नहीं बनाते. क्यों बनाना पड़ता है ये?
ये नागपंचमी का पारंपरिक भोजन है. ये प्रसाद में चढ़ता है ये सत्तू नागपंचमी के दिन. देख, नागपंचमी को काट नहीं सकते, नागपंचमी को कुछ जमीन में खोद नहीं सकते और तवे में कुछ तल नहीं सकते नागपंचमी के दिन. तो इसके लिए फिर ये सत्तू बनाते हैं. कोई कोई तलते भी है, करते भी है. ये पहले नहीं करते थे, अब करते हैं. सब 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 कुछ करते हैं. अब कुछ इतना नहीं रह गया. पहले बहुत था, बहुत मानते थे पहले. पहले के जमाने के लोग बहुत मानते थे. नागपंचमी के दिन काटते नहीं थे. नागपंचमी के दिन वो क्या करते थे, कोई बाल नहीं बनाते थे, सब बहुत कुछ होता था. अब नहीं इतना. उपवास रखते हैं. अब उपवास तो आज भी रखते हैं, अभी भी रखते हैं. रखना भी चाहिए एक दिन के लिए.
मैं भी रखूं क्या फिर दीदी कल का उपवास?
नहीं नहीं कल्पना, इस हालत में उपवास ही नहीं रखते. नहीं नहीं, तू नहीं रख. अगले साल रखना, इस साल नहीं, इस साल नहीं. इस साल तो तुझे खाना है, बहुत खाना है. हर 2 घंटे में खाया कर, हर 2 घंटे में खाया कर. अपने बच्चे के लिए अच्छा होता है.
अपने उसके जन्म के टाइम अपने तंदुरुस्त रहना अच्छा बहुत जरूरी होता है. अपने खुद माँ तंदुरुस्त तो बच्चा तंदुरुस्त.
हाँ दीदी, ये तो बात सही है, लेकिन आप बोल रहे कि करना चाहिए तो मैं सोच रही कि कर लूं.
नहीं, ऐसा कोई इतना इम्पोर्टेंट नहीं है करना ही चाहिए. मैं बोल रही हूँ कि करते हैं, करना चाहिए, ऐसा बोल रही हूँ कि बीमार रहे, बुजुर्ग रहे, बूढ़े रहे, बच्चे रहे और प्रेग्नेंट रहे, सबको करना ही है, ऐसा थोड़ी है.
कल तो फिर वो पूजा करने जाओगे ना वहाँ पे, वो नाग नाग निकलता है वहाँ?
हाँ, जाते हैं ना, लेकिन मैं नहीं जाती, मम्मी जी चली जाती है, वो पूजा करके आ जाती है. मैं तो घर में ही किचन में ऐसे सात नाग निकालती हूँ, उसकी पूजा कर लेती हूँ और मम्मी जी उधर जाती है पूजा करने वारुड़ पे. वारुड़, वारुड़ बोलते हैं वो जिसमें सांप का घर होता है, वो वारुड़. वैसे <laughs> वैसे तो कल्पना देख, वो वारुड़ है, वो सांप का तो घर नहीं है, वो तो है वो चींटियों का घर. चींटियों ने बनाए रखा घर होता है, लेकिन ये दादागिरी बताते हैं सांप और वहां घुस जाते हैं चींटियों के घर में.
हाँ दीदी, सुना है मैंने ये बात कि चींटियां घर बनाती है और ये नागोबा जाता है उसमें. हाँ.
तभी तो वो बोलते हैं ना, आयत्या बिळातला नागोबा, वो उसको ही बोलते हैं. वो सांप खुद खुद नहीं बनाता, दूसरे बनाए हुए में घुस के रह जाता है, इसके लिए बोलते हैं आयत्या बिळातला नागोबा. तुम्हारे गुजरात में नहीं होता था? होता है क्या ये नागपंचमी सन?
होता है दीदी, बहुत बड़ा होता है, होता है. सुबह सुबह सब औरतें जाती है मंदिर में. वहाँ तो बहुत अच्छे से होता है ये नागपंचमी, शिवरात्रि, दिवाली, होली होता है, होता है, सब होता है. ऐसा नहीं है. ये छोटे मोटे छोटे मोटे जो होते हैं, वैसे अभी आई थी अखाड़ी, ये नहीं होता उधर.
अच्छा, जो मेन मेन बड़े बड़े त्योहार है जो पूरे देश में मनाए जाते हैं.
हाँ दीदी.
अरे, मेरा फोन नीचे ही रह गया. कायले आणू फोन वाली? फोनचं नाव घेतलं का बस. आता काम सांगितलं असतं तर नाही केलं असतं. हा, तुझ्या यानंच तर मी फोन वापरत नाही. तुझ्या यानंच तर झाला सगळा घोटाळा. फोन आणू काय? कायले नाही आणायचा? आणतो मी फोन, आणतो, फोन आणतो मी.
रो नहीं आराध्या, रो नहीं.
रो नहीं कल्पना, जा, इसको लेके नीचे जा. धूप धूप निकल रही है आज, तुझे धूप लगेगी, जा. मैं बैठती हूँ. मैं जब तक ये सूखता नहीं ना, तब तक मैं नीचे नहीं आऊंगी.
बैठने दो ना दीदी, अच्छा लग रहा. बहुत दिन से धूप नहीं निकली, आज निकली धूप, अच्छा लग रहा. बैठो ना, बैठने दो. आराध्या, बैठ बेटी. काय होय व रमा, काय घेऊन चालली बापा? दळण होय का? नाही बाई शांताबाई, हे दळण नाही होय, सातू होय ना, सातू. सातू दळाले घेऊन चाललो ना आम्ही. सातू घेऊन येतो म्हणतो आज दळून. असं हो काय? सातू होय का नागपंचमीचा उद्यासाठी? हो शांताबाई, उद्यासाठी होय ना. उद्या पूजेमध्ये लागन ना आणि सकाळी हेच बनवा लागन. तू आणली का दळून शांता? आणली असेल बापा दळून तुला. नाही तो तसंही काम मोठं सुपर फास्ट राहते. कुठं व, मी इथं आणायचंच आहे बापा दळून. आता मग गौरीले म्हटलं, आता धुवून वाळू टाकले तिनं. आता मी 4 वाजता जाईन बापा आणि आनंद दळून. माय बाई, आत्ता धुतले? काय केलं एवढे वेळ? एवढ्या दिवसाचं कालपासून, कालच धुवून टाकायला पाहिजे होते. आता पाणी गिनी आलं तर मग राहिले ते, मग ओले ओले दळण काय बाबा? कायले जास्त कडाल वाढू द्यावा लागते काय ते? चांबट चांबट असलं का झालं. तशी ऊन तपून राहिली ना. आज नाही वाटत मले पाण्याचा अंदाज, आज नाही येत. येईन तर येईन 4 वाजता, पण आता नाही येत. होते मस्त. आणि मी 4 वाजता चालली जाईन, दळून घेऊन येईन.
हो जमते, 4 वाजता गेले तर आम्हाला आमच्या ठेल्याच्या जावं लागते बापा. आजच दळून घेऊन येतो, उद्या मग कायले जातो मग उद्या. उद्या नाही जाणार मग, उद्या दिवस सुट्टी, नागपंचमी साजरी करून घेऊन उद्या. हो उद्या आम्ही बी नागपंचमी साजरी करून घेतो आणि मग परवाच्या दिवशी लावतो बाप्पा वावरात. आता त्या दिवशी एक वेळा लावलं होतं बाया तर वागू नाही दिलं, तेव्हापासून पाणीच पाणी सुरू आहे. तर आता उद्या नागपंचमी होऊ देतो आणि मग परवापासून लावतो बापा वावरात बाया निंदाले. निंदून खात टाकणं संग चाललं आता. तर पहिले निंदून टाकतो भका भका आणि मग खात सोडून देतो भर भर. हो कर बापा भका भका भर भर, तरीच तर होते, केल्यानं होते, नाही तर गोष्टी केल्यानं होते काय मग काय तर. चाल बापा मग आम्ही जातो. तू तर 4 वाजता जाशील म्हणतो काय ना? हो मी 4 वाजता जाईन बापा. हा ठीक आहे बापा, आम्ही जातो बापा, आम्हाला उशीर होते ठेला उघडाले. हे पहिले दळून घेईन आणि मग ठेल्यावर जाईन. हो दळून ठेवून द्यायचं, पाणी गिनी आलं तर मग काय अजून धावान काय, दळून ठेवून द्यायचं. हो ना तसंच तर दळून ठेवून देईन म्हणतो. जा मग जा ना. गाडी गाडी नाही नेत का, तशाच चालल्या काय आज पैदल? हा रमानं ध्यान नाही दिलं ना, घरी आल्याबरोबर पेट्रोल संपलं. ते तर बरं झालं घरी आल्यावर संपलं, रस्त्यात संपलं असतं तर कायच केलं असतं बाबा. अमाय मग आता आता मग पेट्रोल संपलं तर मग आता काय, आता तिकून येत आहे तर घेऊन येईन पेट्रोल, टाकून देईन. हो बरं ध्यान ठेवत जा बाप्पा पेट्रोलवर, नाही तर मग दूरचा रस्ता आहे, अंदा अजून आपला जंगलाचा रस्ता पडते तिकडे. हो ना येईन कशी चुकली काय माहिती. हा बरं जा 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 मग पटकन गाडी बी भेटली पाहिजे. हा सांग मग कमलेश तसं खरं खरं येतो काय तर नक्की सांग मले, नाही तर मग मी येतो आता ह्या रक्षाबंधनले तिथं त्या घरी.
हो ना बाई, थांब ना तू, घाई काऊन करतो तू? पाहतो ना मी, सांगतो ना मग तुले, सांगतो ना. तसं तसं आम्हाला कोणतं रिझर्वेशन करायला लागते काय? आम्ही लोकल सीट घेऊन येतो, तिकीट काढून, तात्काळ तिकीट काढून येतो आम्ही दोघंही मामा भाचे. तर सांगतो ना तुले मग.
काय सांगतो म्हणतो रे, कधी सांगतो तू, कधी सांगशील? मग वेळेवर म्हणशील नाही कमलाबाई नाही येणं होत, मग माया येणं होणार नाही, तुया येणं होणार नाही. त्याच्यापेक्षा आता तू सांगून दे, नाही होत असन तर मी येतो, ते भाऊजी आणि मी दोघही जण येतो आम्ही. काऊन तो ये काऊन नाही म्हणत तू? ये बाई, हा ये तर म्हणतच नाही तुझ्या घरी कधीच.
नाही बाई तसं नाही, तू येशील, भाऊजी येईन आणि मनीषा आणि मग जवई, मग त्याच्यापेक्षा मग आम्ही दोघं मामा भाशी येऊन जातो ना. मनीषाही अजयला राखी बांधून देईन, तुम्हाला बांधून देतो.
तर तू काऊन टेन्शन घेतो? मी आली का मग मनीषाला बी घेऊन येतो मी. ते तिथंच बांधून देईन अजयले.
बाई पोरगी लहान आहे आपली, त्रिशा लहान आहे अजून, तर मग तू कशी येतो म्हणतो तिले घेऊन? दूरचा सफर आहे बाई. कमलाबाई काऊन अशी करतो तू? येतो ना मी, येतो ना, सांगतो ना तुले, येतोच मी, येतोच. थांब थांब तू, नाही तर रक्षाबंधन झाल्यावर तरी दुसऱ्या दिवशी तरी येईन मी.
मग कोण्या कामाचं रे रक्षाबंधन झाल्यावर येशील तर? मग काय रक्षाबंधन झाल्यावर तुले मी राखी बांधू काय?
काही नाही होत बाई, 5 दिवस बांधू शकते, पोळ्यापर्यंत पोळा राहते तोपर्यंत बांधू शकते, त्याच्यात काही नाही मोठं.
सांगतो मी तुले.
बरं, आता तू म्हणतो सांगतो तर ठीक आहे, सांग मग, पाहतो तुझी वाट काही येतो तर.
हो बाई हो, येतोच ना, काय वाट पाहतो, येतोच ना.
हो ना, पाहतो ना, वाट पाहतो ना. ठेवतो मग आता फोन हं?
हो बाई हो, ठेव.
कमला, हो ये ना, ये ना शांताबाई, ये ना, अंदर ये ना. ये ना शांताबाई, ये ना, बस ना. नाही, आता मी बसत नाही, बस बोल काय म्हणतो. अव कमला, मी म्हणतो सातू दडाले चालतं काय म्हणतो. सातू दडाले? हो सातू दडाले, आता उद्या लागन नाही का सातू, नागपंचमीचा सातू, तर चालतं काय म्हणतो. हो येवाचं तर आहे मले, पण मी डाळगीड धुतली नाही गड्या, डाळ नाही धुतली, भाजली बी नाही, तर मग कशी धुवून घे ना तर आता. आता वायन मग धुवायन नाही तर काय, तर आज ऊन तपून राहिली ना, जाऊ 4 वाजता. गौरीनं बी तर आताच धुतली, धुतली न वाळू घाल म्हटलं, थोडीशी चांबट चांबटच राहते तर भाजून घेवा, मस्त चांबट राहिल्यावर मस्त भाजल्या जाते ते, तर धुवून घे आताच पटकन आणि छतवर चांगली वरतन ये, मस्त वाळू दे तिथंच बसून, चांबट चांबट असले का भाजून टाक आणि 4 वाजता जाऊ मग घेऊन येऊ दळून. 4 वाजता म्हणतो तर ठीक आहे, मग मी करतो मग तयारी. हो कर पटपट भाजबोज आणि चाल मग, चालली मी. हं, करतो ते भाजबोज धुई धाय. थांब ना हो शांताबाई, चहा बनवतो ना, चहा पिऊन जाय. नाही आता चहामध्ये कायले टाइम वेस्ट करतो तू, ते धुई धाय करणं पहिले, भाजबूज करणं, चहा होत राहते. बरं ठीक आहे. माय तुम्हाला तर ताप आहे हो पिंकीचे बाबा, ताप आहे तुम्हाला तर, सन्नाटून ताप आहे. ओले झाले होते का पुरा?
माणसाले ताप आहे बाप ऐको माय बिन. पूर कायचा होता, पूर कायचा होता, पूर पैशाचा होता काय पार्वती? पैशाचा पूर होता काय? पैशाच्या पुरात मी नाही वाहिलो होतो, पाण्याच्याच पुरात वाहिलो होतो मी. पाणी होतं, पाण्यात पुरात वाहिलो मी, ओलाई नाही होऊन काय? चबक डुबक चबक डुबक केलं पाण्यानं, धरलं फेकलं धरलं फेकलं, उसळलं, अजून खाली घातलं वरतं ठेवलं, किती काय खेळवलं मले पाण्यानं. आणि म्हणतो अजून ओले झाले होते काय पाण्यात. माय बिन डोकं कुठं आहे पार्वती तुला?
हो तर चला मग दवाखान्यात चला आता, चला बरं, असं घरी राहून झोपू नका, चला दवाखान्यात चला. आणि तुम्ही घाबरले बी असाल नाही तर घाबरल्याचा बी ताप असन तुम्हाला आला.
तर घाबरलं म्हणजे बापा जवळून मरण पाहिलं म्या, जवळून मरण पाहिलं. काय घाबरले म्हणतो, जवळून मरण पाहिलं म्या. कसं मरण येते तेव्हा कसं वाटते म्या अनुभवलं पुरं. मामीन की केवढा तो पूर सण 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 सण, त्याच्यावर बर झाला मामीन तो एक गोटा भेटला, त्या गोट्याला पकडून ठेवलो. तिकून आले मामीन हे पोट्टे, याईनं वाढवला धीर, अजून मा धीर वाढला. वाचवलं बा मग कसं बस ओढलं आलो बापा. ते तरी बरं झालं, पाण्यानं चाबक डुबक केलं आणि एकदम गारात धसून गेलो असतो, खोल खोलेच्यात निघालोच नसतो, वापसच नाही आलो असतो. ते तरी बरं झालं मी वरत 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 राहिलो.
हो तुम्ही तसे रोड रोड आहे, वर तर तलंगतलेच असन पाण्यावर.
हो आता तू मला असं कर, तू कोणी गोळ्या आणून दे मले, तापाच्या गोळ्या आणून दे. आता मा काही उठाची शक्ती नाही मामध्ये, पाण्यामध्ये लय जोर लावलो मी. तर गोळ्या आणून दे, खातो आणि झोपतो बा, आराम करतो आता. 8 दिवस आराम करतो मी आता, 8 दिवस कुठं नाही जात मी.
हो करा ना. आणि सायकल व सायकल गेली काय?
तर सायकल आता जाऊ दे, आता कोण धावून सायकलच्या मागं. आम्ही जुनीच होती, लय दिवसाची होती. आता पाहतो मी, आता आता गाडीचंच पाहतो आता. सायकल सोड आता सायकल, आता ते आपली ऍक्टिवा राहते का नाही, तेच पाहतो आता मी.
आहे तेवढे पैसे? 1 लाखाच्या वर भेटते म्हणते बा ते ऍक्टिवा. आहे का तेवढे पैसे तुमच्याजवळ?
ते हप्त्यानं हर महिन्याला भरा लागते, तसं पाहतो मी, विचारपूस करून पाहतो मी, भेटन तर होईन तर, नाही तर जुन्यात पाहीन मग.
हो, तर उद्या नागपंचमी आहे तर काही आणा लागन ना, फुटाणे, लाह्या, सातू.
घेऊन ये ना मग तू, घेऊन ये सातू दळून घेऊन ये, फुटाणे लाया घेऊन ये, अगरबत्ती, अजून काय म्हणते ते नारळ घेऊन ये सगळं. आता मला नको बा म्हणू का जा ना घेऊन या.
नाही, तुम्हाला नाही म्हणत, मीच जातो आणि घेऊन येतो. ते शांताबाईले की पाहतो कोणी भेटन तर त्याच्या संगत जातो आणि घेऊन येतो. पैसे मग?
पैसे पाय ना, पाय ना, त्या पॅन्टात मा खिशामध्ये काळा पॅन्ट आहे का त्याच्यामध्ये पाय असन.
हो ठीक आहे, तुम्ही आम्ही पहिले तुम्हाला गोळी आणून देतो आणि मग जातो. मग गोळी खाऊन आराम करजा.
हो हो बा पार्वती, पहिले गोळी आणून दे बा.